कारण 2022 पासून कोरोनामधून सावरल्यानंतर जग हळूहळू पूर्वपदावर आलाय. मात्र आता पुन्हा एकदा कोरोनाची लाट येण्याची भीती निर्माण झाली आहे. जगभरात हाहाकार माजवणाऱ्या कोरोनानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये मोठी वाढ झालेली आहे. हाँगकाँगमध्ये कोरोना व्हायरसची गती अधिक असल्याची माहिती मिळतेय. इथं 3 मे रोजीच्या आठवड्यात गंभीर रुग्णांची संख्या 31 वर गेली आहे. त्यात काहींचा मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. तर तिकडे सिंगापूरमध्ये देखील अलर्ट देण्यात आलाय. गेल्या आठवड्यापेक्षा 28% रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. कोरोनाचा हा प्रकार 2020च्या लाटेपेक्षा अधिक गंभीर असल्याचं बोललं जातंय. नागरिकांनी बूस्टर डोस घेण्याचं आवाहन सिंगापूरच्या आरोग्य मंत्रालयानं केलंय. या कोरोना संकटामुळे आशिया खंडात कोरोनाची लाट येण्याची भीती व्यक्त केली जाते. तर जगाचं टेन्शन वाढवणारी ही बातमी आहे, कारण कोरोनाची लाट पुन्हा येण्याची भीती व्यक्त केली जाते. हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनाचे रुग्ण हे वाढत चाललेले आहेत. तिकडे हाँगकाँगमध्ये विषाणूची गती ही अधिक असल्याचं दिसतंय. त्यामुळे जगाचं टेन्शन नक्कीच वाढणार आहे, कारण कोरोनाच्या संकटामधून जग आता हळूहळू पूर्वपदावर येत असतानाच पुन्हा एकदा कोरोनानं आपलं डोकं वर काढलेलं आहे.